नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण असं एक सुप्रसिद्ध असं ठिकाण पाहणार आहोत जे तुमच्या ओळखीचं आहे. जाता जाता सुंदर असा सूर्य दिसत होता. मावळतानाचा सूर्य पाहत पाहत आता आपण पोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवर आणि हे डेस्टिनेशन आहे माथेरान. माथेरान हे एक थंड हवेचे ठिकाण आहे, तुम्हाला माहीतच आहे. माथेरानमधून मेन कमानीतून आत आल्यानंतर समोरच एक ऑफिस दिसते आणि इथे तुम्हाला 50 रुपये मोठ्यांसाठी व लहानांसाठी 25 रुपये असं तिकीट काढून आतमध्ये जावे लागते. बरं, आतमध्ये जाताना तुम्हाला गाड्या घेऊन जाता येत नाही. तुम्हाला मेन कमानीच्या इथेच किंवा मेन एंट्रीच्या इथेच तुम्हाला 4 व्हीलर आणि 2 व्हीलर पार्क करावे लागते आणि इथे पार्किंगचे पैसे घेतले जातात. आम्ही 2 व्हीलर आणली होती. 2 व्हीलरला 20 रुपये आणि 4 व्हीलरला 51 रुपये असं पार्किंगचे रेट्स आहेत. आणि इथे पार्किंग केल्यानंतर आता आपण आत जाऊया. एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आम्हाला आतमध्ये येण्यासाठी संध्याकाळ झाली. संध्याकाळ झाल्यामुळे आम्हाला मेन एंट्रीपासून ते आमच्या हॉटेलपर्यंत जाण्यासाठी आम्हाला तिथे घोडे यूज करावे लागले आणि या घोड्यांसाठी पण वेगवेगळे चार्जेस असतात. प्रत्येकी 500 रुपये अशी आम्ही 1000 रुपये देऊन आता आम्ही हॉटेलवर निघालो आहोत. आणि इथे हॉटेलसाठी देखील तुम्हाला भरपूर असे रूम्स वगैरे अवेलेबल आहेत आणि 500-1000 रुपयेपासून ते 5-6 हजारपर्यंत रूम्स तुम्हाला अवेलेबल आहेत. आम्ही रूम घेतली होती ती 4000 रुपयेमध्ये आणि यामध्ये रात्रीचं जेवण आणि सकाळचा नाश्ता हा इन्क्लूड होता. इथे तुम्हाला भरपूर असे रेट सांगतात, पण तुम्ही खूप बार्गेनिंग करा, खूप कमी पैसे केले तर ते करतात देखील आणि तेवढाच आपल्याला फायदा देखील होतो. फायनली आम्ही या रूममध्ये आलो. तुम्हाला अपार्टमेंटमध्ये देखील रूम भेटतात आणि सेपरेट रूम पाहिजे असतील तर तेही भेटून जातात आणि विलास देखील इथे भेटून जातील. तर आता आम्ही राहिलो तो तो एरिया तुम्हाला दाखवतो. रात्रीचा सुंदर असा एरिया होता. समोरच्या साईडला तुम्हाला एक घर दिसतंय, तिथे देखील भली मोठी अशी फॅमिली राहत होती आणि हे गार्डन वगैरे आणि याच बाजूला छोट्या छोट्या रूम्स देखील यांनी केल्या होत्या. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. ही मेन कमानीतून आत आल्यानंतर ही छोटे छोटे रूम तुम्हाला दिसत आहेत. या जंगलमधल्या सेपरेट रूम्स आहेत आणि तुम्हाला अपार्टमेंट देखील भेटतील, तिथे देखील तुम्ही राहू शकता. तर आम्ही सेपरेट रूमच बुक केली होती. आणि चला आता तुम्हाला रूम देखील आतमधील दाखवतो कशी आहे. थंड हवेचे ठिकाण असल्यामुळे तुम्हाला AC non AC दोन्हीही रूम भेटून जातील. आम्ही नॉन ACच घेतलेली आणि आतमध्ये पाहू शकता सगळं फर्निचर केलेलं असं छान सुंदर छोटीशी रूम होती. तसेच येथे जेवण देखील मिळतं आणि ते व्हेज नॉन व्हेज तुम्हाला पाहिजे ते मागवू शकता. आम्ही व्हेज मागवलं होतं. व्हेजमध्ये देखील 3 भाज्या, चपाती, भात आणि ह्यांची क्वांटिटी अगदी भरपूर होती आणि टेस्ट देखील खूप छान होती. खरंच खूपच अप्रतिम असं जेवण होतं. जेवण झाल्यानंतर मस्तपैकी मी झोका घेतला आणि झोपी गेलो.
सकाळी उठल्यानंतर आम्ही जिथे राहत होतो तो तुम्ही एरिया पाहू शकता. अगदी सुंदर घनदाट जंगल आणि या जंगलामध्ये राहण्याचा अनुभव काही छानच होता. यानंतर तुम्हाला माथेरान फिरायचं झालं तर तुम्हाला सगळीकडे घोड्यावरून प्रवास करावा लागतो. तुम्ही चालत देखील जाऊ शकता. तर आम्ही रूमच्या इथून शॉर्टकट मार्गे जात होतो. जाता जाता पडका वाडा देखील इथे दिसला. असंच बघत बघत आम्ही आता मेन रोडला आलो आणि मेन रोडला आल्यानंतर इथे भरपूर असे घोडे पार्क केले होते. यातल्याच एक दोन घोडे आम्ही घेतले आणि फिरायला सुरुवात केली. इथे तुम्ही पायऱ्या बघू शकता. या पायऱ्यांवर चढून आपण घोड्यांवर बसू शकतो. तरी एक गोष्ट महत्त्वाची सांगण्यासारखी अशी की तुम्हाला 5 पॉईंट, 10 पॉईंट, 15 पॉईंट जसे फिरायचे असेल त्यानुसार यांचे पॅकेज आहेत. पॅकेज हे 800-1000 रुपयापासून ते 4-5 हजारपर्यंत आहेत. त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बार्गेनिंग देखील करू शकता आणि कमी रेटमध्ये जास्त पॉईंट देखील पाहू शकता. आणि तुम्ही चालत देखील फिरू शकता, पण चालत तसे पॉईंट खूप लांब लांब असल्याने घोड्यावरून फिरलेलंच छान आहे आणि घोड्यावरून फिरण्याचा अनुभव काही वेगळाच आहे.
करा थोडं हाय बाय करा.
फायनली आम्ही पुढचे पॉईंट पाहायला निघालो. इथे भरपूर ठिकाणी अशी तुम्हाला बोर्ड वगैरे लावल्यामुळे तुम्हाला खूप छान असा गायडन्स भेटतो. तुम्ही कुठे चुकत नाही. आपल्या ज्या पॉईंटवर जायचे त्या पॉईंटवर आपण जाऊ शकतो. फायनली आम्ही पहिल्या पॉईंटवर आलो आणि इथे भरपूर असे घोडे इथे पार्क केले होते. आम्ही देखील घोडे पार्क केले आणि थोडंसं अंतर चालत चालत आतमध्ये आलो. आता इथे आल्यानंतर काय आहे तर हा तुम्हाला एक तलाव दिसत आहे. हा तलाव आपण पाहणार आहोत. पावसाळ्यात या तलावाच्या भिंतीवरून सुंदर असं पाणी पडतं. खूपच छान असा नजारा असतो, पण आता उन्हाळा आहे आणि पाणी खूप कमी आहे. तर चला आता आपण वर जाऊया. तर या तलावाचं नाव आहे शार्लोट लेक. या तलाव हा तुम्हाला बारीक जरी छोटासा असा तलाव दिसत असेल तरी संपूर्ण माथेरानसाठी हा तलाव खूप महत्त्वाचा आहे. पिण्यासाठी तसेच पाणी वापरण्यासाठी, पिण्यासाठी संपूर्ण माथेरानला याच तलावाचं पाणी वापरले जाते. असा हा सुंदर असा तलाव आहे.
काढायचा का फोटो तुमचा?
आणि तुम्ही झाडी पाहू शकता, या झाडांच्या लेवलपर्यंत पावसाळ्यात पाणी असतं. असा हा सुंदर असा हा तलाव शार्लोट लेक आता आपण पाहिला. आणि या तलावाच्या वरच पुढे चालत असताना आम्हाला एक मंदिर देखील दिसून आले. तर चला आता आपण या मंदिराच्या आत देखील जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया. जाता जाता एक भली मोठी अशी घंटा इथे दिसून आली. ती घंटा वाजवून आता आपण आतमध्ये गेलो.
आतमध्ये गेल्यानंतर इथे देवाची मूर्ती दिसत होते, नाग दिसत होता आणि देवाच्या पादुका ठेवलेल्या दिसून येत होत्या. मग आपण देवाचं दर्शन घेतलं आणि आता आपण पुढच्या पॉईंटकडे जाऊयात. आता तुम्हाला प्रत्येक ठिकाणी पॉईंटवर फिरताना घोड्यावरच फिरावं लागणार आहे आणि आम्हाला वाटलं की आम्ही दोघंच घोड्यावरून फिरतोय की काय, पण नाही, समोर पण आम्हाला भरपूर असे घोड्यांवरून कपल्स, फॅमिली वगैरे येताना दिसत होते. पुढे आल्यानंतर आता आपण लॉर्ड पॉईंटवर आलो आहोत. या पॉईंटवर इथे तुम्ही पाहू शकता 20 रुपये प्रत्येक ॲक्टिव्हिटीला देऊन इथे तुम्ही फोटोज वगैरे काढू शकता. असा हा पॉईंट आहे आणि या पॉईंटवरून सुंदर असं निसर्ग दिसतं. समोरचे डोंगर दऱ्या तुम्ही पाहू शकता आणि तसेच इथे दुर्बीण देखील आहे. या दुर्बिणीमधून देखील तुम्हाला इथे दृश्य दाखवले जाते. अशी ही दुर्बीण आणि या दुर्बिणीमधून छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू तुम्हाला पाहता येतो. तसेच येथे सिंहाची गुहा पाहता येते आणि विविध असे किल्ले, गड आहेत ते देखील तुम्हाला इथे पाहता येतात. 100 रुपये तिकीट देऊन तुम्ही हे पाहू शकता. तर अशा प्रकारे तो पॉईंट पाहिल्यानंतर थोडंसं पुढं चालत आल्यानंतर इथे सिलिया पॉईंट एक दिसला. तर चला म्हटलं आता सिलिया पॉईंटवर काय आहे ते आपण पाहूया. आणि बघतो तर काय, पुढे आल्यानंतर या सिलिया पॉईंटवर आलो आणि पुन्हा तेच डोंगर आणि तेच दर्या पाहिले. अगदी थोडंसंच अंतर आम्ही पुढं चालत आलो असेल तर हा सिलिया पॉईंट इथे दिला होता त्यांनी. तर चला म्हटलं ते देखील पाहूया. हा सिलिया पॉईंट पाहिल्यानंतर आता आपण पुढच्या पॉईंटवर निघालो आहोत. जाताना तुम्हाला अशा गाड्या देखील दिसून येतील. या गाड्यांवर देखील तुम्ही बसून प्रवास करू शकता आणि हे माणसं स्वतःच्या खांद्यांवरून तुम्हाला असे सगळीकडे फिरवतात. तर अशा या गाड्या देखील इथे उपलब्ध आहेत. पुढच्या पॉईंटला आल्यानंतर इथे देखील आपण घोडा आता पार्क केलेला आहे आणि आता आपण थोडंसं चालत चालत पुढे जाणार आहोत पॉईंट पाहण्यासाठी पुढचा. पुढे आपण आता किंग जॉर्ज पॉईंटवर आलो आहोत आणि इथे आल्यानंतर देखील तेच किल्ले आणि तेच गड आणि तेच दऱ्या आपण आता पाहिले आहेत. तेच तेच पाहिल्यानंतर आता शेवटी अशा एका पॉईंटवर आलो. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आणि छान आणि सुंदर असा पॉईंट आहे. या पॉईंटचं नाव आहे इको पॉईंट. इको म्हणजे तुम्हाला माहीतच आहे की आवाज आपण मोठ्यानं आवाज केला की त्याची प्रतिध्वनी आपल्याला ऐकू येते, असा हा इको पॉईंट आहे. तर चला आता आपण थोडा इको पॉईंट पाहूया. थोडंसं आता आपण खाली उतरून पुढे आल्यानंतर येथे तुम्ही पाहू शकता समोरच्या बाजूला भरपूर अशी ही डोंगरांची भिंत आहे आणि ही डोंगरांची भिंत, या भिंतीमुळेच आपला आवाज खूप असा आपल्याला ध्वनी प्रतिध्वनी ऐकू येतो. असा हा सुंदर असा इको पॉईंट. आणि याच्यात खरोखर तुम्हाला आवाज ऐकू येतो. कॅमेऱ्यामध्ये शूटिंगमध्ये आत्ता करताना तुम्हाला आवाज येणार नाही, पण रिअलमध्ये खरोखर तुम्हाला सुंदर असा आवाज ऐकू येतो.
चला तर पुन्हा एकदा आम्ही घोड्यावर बसलो आणि आता आपण पुढचा पॉईंट पाहण्यासाठी जाऊया. हे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचे संग्रहालय. आम्ही गेलो तेव्हा हे संग्रहालय बंद होतं, पण तुम्ही कधी माथेरानला आला तर इथे तुम्ही भेट नक्की द्या. आणि इथे बाहेर तुम्हाला तोफ वगैरे लावलेले आणि मावळे वगैरे उभा केलेले असे सुंदर असं हे संग्रहालय होतं, हे नक्की पहा तुम्ही. हे पाहून झाल्यानंतर पुढे आता आपण आलो आहोत मेन मार्केटमध्ये. मेन मार्केट देखील इथले खूप छान आहे. इथे भरपूर मोठे मोठे इथे स्टॉल तुम्हाला पाहायला मिळतात. मार्केटमधून फिरता फिरता आम्हाला प्राथमिक विद्यालय देखील दिसून आलं, कारण माथेरान हे एक प्रकारचं गाव आहे आणि या गावातील रहिवाशांसाठी इथे प्राथमिक विद्यालय देखील आहे. इथे तुम्ही पाहू शकता भरपूर असे बॅग्स वगैरे शूज तुम्हाला पाहायला मिळतील. वेगवेगळे आणि मोठे असे रेस्टॉरंट तुम्हाला इथे पाहायला मिळतील. मार्केट भरपूर असं मोठं आहे, तुम्हाला भरपूर साऱ्या वस्तू आणि भरपूर दुकानं इथे पाहायला मिळतात. जसे इथे तुम्ही गेम झोन देखील पाहू शकता. असं हे सुंदर मार्केट. मार्केटमधूनच जात असताना येथे प्रभू श्रीरामांचं एक मंदिर देखील आहे. ते मंदिर देखील पाहण्यासारखं आणि सुंदर असं मंदिर आहे. हे देखील तुम्ही इथे आला तर पाहू शकता. पुढे आल्यानंतर तुम्ही गाड्यांचं पार्किंग तर पाहिलं असेल, पण इथे घोड्यांचं पार्किंग होतं आणि अक्षरशः 30-40 घोडे एका लाईनमध्ये लावलेले. भरपूर असे घोडे कधी पाहिले नव्हते, पण खूपच छान असा अनुभव. पुढे आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता हे माथेरानमधलं रेल्वे स्टेशन आहे. इथे जे रहिवासी राहतात त्यांच्यासाठी हे दळणवळणाचं मुख्य साधन म्हणजे रेल्वे स्टेशन आहे. आणि या रेल्वे स्टेशननेच बहुतांश प्रमाणात येथील रहिवासी प्रवास करतात. आणि इथे पुढे आल्यानंतर तुम्हाला रिक्षा दिसून येतील, तर या रिक्षा देखील आहेत, या तुम्हाला मेन एंट्रीपर्यंत सोडतात आणि तिथून घेऊन देखील येतात. आणि तुम्ही असा देखील मेन एंट्रीपर्यंत तुम्ही जर गाडी वगैरे असेल तर तुम्ही प्रवास करू शकता. पुढे आल्यानंतर इथे फायर ब्रिगेडची गाडी देखील दिसून आली. आणि अजून पुढे आल्यानंतर इथे काही खेचर सामान घेऊन जात होते. तर तुम्हाला जे तुमचे मेन मेन जे वस्तू असतील, सामान असतील, ते मेन एंट्रीपासून तुम्हाला गावात आणण्यासाठी खेचरांचा यूज केला जातो. असंच परत पुढे चालत चालत येत होतो तर तुम्ही नीट पाहिले असता तुम्हाला इथे ट्रेन दिसून येईल, जी समोर लाल कलरचा डब्बा, निळा कलरचा डब्बा दिसून येत आहे. याच ट्रेनमधून माथेरानमधील रहिवासी तसेच पर्यटक प्रवास करत असतात. अशी ही सुंदर ट्रेन.
ट्रेन पाहिल्यानंतर आता आपण पुढच्या पॉईंटकडे निघालो आहोत आणि घनदाट जंगल आणि या घनदाट जंगलामधून छोट्याशा मार्गातून घोड्यावरनं प्रवास खूपच अप्रतिम होता. इथे पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे खूप ठिकाणी अशी तुम्हाला दिशादर्शक दाखवल्यामुळे वेगवेगळ्या पॉईंटवर तुम्हाला जाता येतं. तर चला आता आपण पुढच्या पॉईंटकडे जाऊया. आता आपण आलो आहोत हार्ट पॉईंटवर. मला प्रथम वाटलं या बारक्या हार्टमुळे या पॉईंटला हार्ट पॉईंट असं नाव दिलं आहे की काय, पण नाही, यामागे एक स्टोरी आहे. सन 1858ला मुंबईमध्ये तत्कालीन शासकीय नागरी सेवेत सचिव पदावर कार्यरत असलेले कॅप्टन WB heart यांच्या स्मरणार्थ या पॉईंटला हार्ट पॉईंट असे नाव दिलं आहे. या पॉईंटवरून तुम्हाला पुढे मंकी पॉईंट देखील दिसत आहे. हा मंकी पॉईंट तुम्ही मला या व्हिडिओमध्ये शोधून दाखवा. समोरच मंकी पॉईंट आहे. एक तलाव देखील इथे दिसून येत आहे आणि वेगवेगळे प्रकारचे इथे गड देखील दिसून येतात आणि इथे भरपूर असे स्टॉल देखील तुम्हाला खाण्यासाठी आहेत. यानंतर पुढे जाताना इथे तुम्ही पाहू शकता उजव्या बाजूला पेवर ब्लॉक बसवलेले आहेत आणि डाव्या बाजूला छोटी दगडी बसवलेली आहेत.
इथूनच काल आलतो आपण.
या दगडांवरून घोडे घसरत नाहीत आणि माणसांना चालण्यासाठी पेवर ब्लॉक्स आहेत. आणि असंच पुढे आल्यानंतर इथे अजून एक रेल्वे स्टेशन लागतं आणि हे मेन रेल्वे स्टेशन आहे. नेरळमधून तुम्ही माथेरानमध्ये येऊ शकता आणि ट्रेन आल्यानंतर हे मुख्य रेल्वे स्टेशन आहे, इथे तुम्ही थांबून मग तुम्ही सगळीकडे प्रवास करू शकता. असं हे मुख्य रेल्वे स्टेशन. आणि हे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर आता आपण निघालो आहोत घरी.
Visit again.
तर अशा प्रकारे आपण भरपूर असे मेन मेन पॉईंट पाहिले आणि अजून भरपूर असे पॉईंट आहेत ते देखील तुम्ही पाहू शकता. आणि माथेरान खरंच खूप सुंदर आणि शांत आणि मनमोहक असं निसर्गाने नटलेलं असं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी तुम्ही नक्की या, नक्की एकदा भेट द्या. भरपूर असे अजून पॉईंट आहेत पण प्रत्येक पॉईंटवर तेच डोंगरदऱ्या पाहण्यासारखे असतात, त्यामुळे आम्ही जास्त काही पाहिलं नाही, मेन मेन पॉईंट पाहिले. अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगण्यासारखी म्हणजे आम्ही येताना आम्हाला रात्र झाली होती, त्यामुळे आम्ही ही व्हिडिओ येताना काढली नाही, पण जाताना तुम्ही पाहू शकता भरपूर खोल आणि भरपूर चढ तुम्हाला येताना लागू शकतो आणि उतरताना देखील भरपूर असा खोल असा उतार आहे. त्यामुळे येताना देखील तुम्ही फर्स्ट आणि सेकंड गिअरवरच येऊ शकता. असा भयानक असा हा घाट आहे, त्यामुळे या घाटातून येताना देखील खूप जपून या आणि एकदा माथेरानला नक्की व्हिजिट करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.